आणि एक मोठी बातमी येते, जनतेत जात असताना नकारात्मक बोलू नका असा सल्ला भाजप अध्यक्ष अमित शहा यांनी महाराष्ट्रातल्या खासदारांना दिल्याचं कळतं. आताची सगळ्यात मोठी बातमी. दिल्लीत महाराष्ट्र सदनात भाजपच्या महाराष्ट्रातील खासदारांची बैठक पार पडली आणि या बैठकीला राज्यातले लोकसभा खासदार, राज्यसभेचे सदस्य हे सगळे उपस्थित होते. तसंच केंद्रीय मंत्री देखील आलेले होते. मात्र मोलाचा सल्ला दिलेला आहे सध्या अमित शहा यांनी.
महाराष्ट्रातील भाजपच्या खासदारांची आज बैठक पार पडली आणि या बैठकीचे अध्यक्ष खुद्द भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा होते आणि आपल्यासोबत यावर बातचीत करण्यासाठी भाजपचे महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष raosaheb danve. सर, आज बैठक झाली, तीन राज्याच्या निवडणुकीनंतर ही पहिली बैठक असं मानलं जाईल.
नाही, ही बैठक काही तीन राज्याच्या निवडणुकीच्या नंतरच्या परिणामानंतर ह्या बैठकीचं आयोजन नव्हतं. प्रत्येक अधिवेशनामध्ये प्रत्येक राज्यातल्या खासदारांच्या सोबत कधी मोदीजी तर कधी अमित भाई अशा प्रकारची बैठक घेत असतात. आणि आत्ता तर निवडणुका जवळ आल्यामुळं संघटनात्मक बाबीवर या बैठकीमध्ये चर्चा झाली. खासदारांनी आपलं आपलं मत या बैठकीमध्ये व्यक्त केलं आणि या राज तीन राज्याच्या निवडणुकीमध्ये या विषयाची काही चर्चा आज नव्हती.
अमित शहा यांनी असे कानमंत्र काय दिला आहे आगामी दोन हजार निवडणुकीमध्ये जे दोन हजार एकोणीस लोकसभेचं निवडणूक होणार आहे, त्याचबरोबर महाराष्ट्रातली कशी युतीची काय चर्चा होणार?
या बैठकीमध्ये युतीची कुठल्याही प्रकारची चर्चा झाली नाही. भारतीय जनता पक्षानं वन बूथ ट्वेंटी फाईव्ह युथपासून तर मो मतदाराची नोंदणी असे तेवीस प्रकारचे कामं बूथवर सांगितलेले होते. मी स्वतः अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघापैकी पस्तीस लोकसभा मतदारसंघाचा दौरा केला आणि संघटनेचं संघटनेचं बूथ स्तरावरचं काम कसं मजबूत करता येईल यासाठी आम्ही सर्वजण म्हणून प्रयत्न करतो आणि त्याचाच भाग म्हणून ही बैठक आज आयोजित करण्यात आली.
नारायण राणे महाराष्ट्रामध्ये अनेक वेळा भाजपवर नाराजी दर्शवली आहे, यावेळेस नाराजी दूर करण्याचा प्रयत्न झाला आहे का?
नारायण राणेंनी कधीही भाजपबद्दल नाराजी व्यक्त केलेली नाही. भारतीय जनता पक्षाच्या बी फॉर्मवरती निवडून आले असल्यामुळं सर्व भारतीय जनता पक्षाच्या खासदारांना आज इथं बोलावण्यात आलं होतं आणि त्याचप्रमाणे त्यांनाही निमंत्रण देण्यात आलं होतं.
सर, लोकसभा दोन हजार एकोणीस भारतीय जनता पक्ष कशा मुद्द्यावर लढणार आहे?
भारतीय जनता पक्ष दोन हजार एकोणीस ही विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढणार आहे.
हे होते आपल्यासोबत raosaheb danve. त्यांचं असं मत आहे की भारतीय जनता पक्षाची जी निवडणूक आहे ती विकासाच्या मुद्द्यावर लढणार आहे. नवी दिल्लीहून कॅमेरामॅन राकेश कुमारसह Vinod Rathod, T V nine Marathi.